गेल्या काही दिवसांपासून Devendra Fadnavis आणि अनिल देशमुखांमध्ये चांगलीच जुंपली आहे. ईडीच्या कारवाईपासून वाचण्यासाठी फडणवीसांनी ऑफर दिल्याचा आरोप देशमुखांनी केला होता. ही ऑफर घेऊन आलेल्या व्यक्तीच्या नावाचा खुलासा देशमुखांनी केलाय आणि त्यावरून आता आरोप प्रत्यारोपांच्या नव्या फैरी झडतायत. बघूया.
एन्व्हलप घेऊन येणारा Devendra Fadnavis तो माणूस होता, तो होता सुमित कदम मिरजचे. त्याचे आणि Devendra Fadnavis यांचे अतिशय जवळचे संबंध.
आजी आणि माजी गृहमंत्र्यांच्या आरोप प्रत्यारोपात आता एंट्री झाली आहे समित कदम यांची. राज्याचे माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांनी आरोप केलेले हेच ते समित कदम. मात्र समित कदम यांनी त्यांच्यावरचे सर्व आरोप फेटाळले.
Anil Deshmukh साहेब हे राज्याचे गृहमंत्री होते त्यावेळेला, त्यांना झेड प्लस दर्जाची सुरक्षा व्यवस्था होती, त्यामुळे त्यांच्याकडे त्यांनी बोलवल्याशिवाय मी जाऊ शकत नव्हतो. त्यांनी बोलवल्यामुळे मी त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेला त्यांनी मला त्या ठिकाणी विनंती केली, या देशाचे गृहमंत्री आदरणीय अमितभाई शहा आणि त्यावेळेचे तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना त्या ठिकाणी सांगून या माझ्या ज्या अडचणी आहेत त्यात काय मदत होत असेल तर करावी, अशा पद्धतीची त्यांनी त्या ठिकाणी मला विनंती केली. निश्चितरित्या मी त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या बोलवण्यामुळेच गेलो.
समित कदम आणि फडणवीसांचे जवळचे संबंध आहेत. ठाकरे आणि अजितदादांवर खोटे आरोप करण्यासाठी माझ्यावर दबाव टाकण्यात आला असा आरोप अनिल देशमुखांनी केला.
त्या ॲफिडेविटमध्ये लिहिलं होतं की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, अजित पवार आणि अनेक नेत्यांवर मी खोटे आरोप करायचे आणि त्या खोट्या आरोपाचं मी प्रतिज्ञापत्र करून द्यायचं, ॲफिडेविट करून द्यायचं. तो आणणारा माणूस जो होता माझ्याकडे एन्व्हलप घेऊन येणारा Devendra Fadnavis तो माणूस होता, तो होता सुमित कदम मिरजचे.
तर देशमुखांनी माझ्याकडून मदत मागितली होती, त्यासाठी भेटायला त्यांनी बोलावलं होतं असा दावा समित कदमांनी केलाय.
देवेंद्रजी फडणवीसांची माझी नंतर ओळख झालेली आहे. ज्या वेळेला या राज्यामध्ये आम्ही त्यांच्यामध्ये घटक पक्ष म्हणून सामील झालो त्यावेळेला, त्याच्या आधीपासून या देशमुख साहेबांची माझी ओळख आहे आणि त्यामुळेच त्यांनी मला बोलवलं की बाबा तुझं कायमच आम्ही टी व्हीवरती आणि वर्तमानपत्रात बघतो की तू दिल्लीला ह्या आदरणीय अमितभाई शहांना भेटता, त्यांच्याशी तुमचे संबंध आहात, त्यानंतर प-, पंतप्रधानांच्या बैठकीमध्ये तुम्ही असतात, त्याबरोबर ह्या राज्याच्या या सगळ्या बैठकीमध्ये तुम्ही असतात, देवेंद्रजींबरोबर आपण दिसतात, भाजप आणि इतर पक्षाच्या सर्व नेत्यांबरोबर आपण दिसतात. त्यामुळे मला त्या ठिकाणी वाटलं की तुमच्याशी मला हे संवाद करून काय मदत होण्यासारखा असेल तर हा त्यांनी सांगितलेला विषय होता.
या प्रकरणात आता संजय राऊतांनीही निशाणा साधलाय.
फडणवीस आणि त्यांची टोळी सांगेल आमचा काही संबंध नाही, आमचा त्याचा काही संबंध नाही, हा त्याचा संबंध आहे. हा मिरजेतला तरुण आहे, आता संघाशी आर एस एसशी संबंध आहे, भाजपशी संबंध आहे, Devendra Fadnavis यांच्याशी संबंध आहे, हे आपण पाहिलं असेल. वाय दर्जाची सिक्युरिटी का मिळाली आहे? कोणी दिली? गृहमंत्री कोण आहे? या सद्गृहस्थाला वाय दर्जाची सिक्युरिटी असं याने काय महान कर काम बजावलेलं आहे, कर्तव्य केलं आहे?
राऊतांच्या आरोपांना मग भाजपनेही प्रत्युत्तर दिलंय. भाजपच्या चित्रा वाघ यांनी समित कदम आणि शरद पवारांचा फोटो सोशल मीडियावर टाकला. तुमचा पर्दाफाश करण्यासाठी आमचे पुरावे सज्ज असल्याचा इशारा चित्रा वाघ यांनी संजय राऊतांना दिलाय. अनिल देशमुखांनी आणखी मोठे आरोप करत खळबळ उडवून दिली आहे. आदित्य ठाकरे आणि पार्थ पवार यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी मला प्रतिज्ञापत्रावर सह्या करण्यासाठी दबाव टाकण्यात आला असा आरोप अनिल देशमुखांनी केलाय.
उद्धव ठाकरे यांना खोट्या आरोपामध्ये फसवायचं मी समजू शकतो की राजकीय विरोधक आहे, पण त्यांच्या मुलाला आदित्य तीन वर्षापूर्वी अजितदादा विरोधक त्यांचे होते, तर अजित अजितदादा त्यावेळेस मी समजू शकतो त्यांच्या मुलगा पार्थ, म्हणजे कशा पद्धतीनं राजकीय नेत्यांच्या मुलाला सुद्धा आपल्याला खोट्या आरोपामध्ये अटकवता येईल या पद्धतीचा प्रयत्न तीन वर्षापूर्वी Devendra Fadnavis नी केला.
तर निवडणुकीच्या तोंडावर फडणवीसांना बदनाम करण्याचा प्रयत्न असल्याचा दावा समित कदम यांनी केला.
तीन वर्षांना हा विषय मांडून की कशा पद्धतीनं त्यांच्या बाबतीत हे चुकीचं झालं हे सांगायच्या दृष्टिकोनातून त्यांनी हे तीन वर्षांना मांडलेला जो विषय आहे ह्यामध्ये आम्हाला हे उद्देश दिसतोय की ह्यामध्ये फक्त आणि फक्त देवेंद्रजी फडणवीस ह्यांना कसं इलेक्शनच्या आधी डॅमेज करता येईल याचा प्रयत्न मला निश्चितरित्या यातनं दिसतोय. दुसरा मला काय आता त्यातनं अर्थ वाटत नाहीये. आणि आता हा विषय रटाळा झाला, सारखं तीच चर्चा तीच चर्चा. आता अनिल देशमुखांचं डोकं फिरलं ह्याच्या पलीकडे मला बोलायला काही शब्द नाहीये.
अनिल देशमुखांच्या आरोपांवरून त्यांचा मुलगा सलील देशमुख आक्रमक झाला. तपास करताना आपल्या सहा वर्षांच्या मुलाचीही चौकशी केली असा आरोप सलील देशमुखांनी केला.
भारतीय जनता पक्षाचे लोक असे म्हणत होते की बाबा Anil Deshmukh यांना हेल्थ ग्राउंडवर म्हणजे आरोग्य चांगले नाही या आधारावर त्यांना ठिकाणी बेल भेटली. मी त्या ठिकाणी कोर्टाची ऑर्डर आणली आहे. त्या कोर्टाच्या ऑर्डरमध्ये निश्चित रूल लिहिलं आहे की हे मेरिटवर बेल भेटण्यात आली आहे आणि हे मेरिटवर भेटल्याच्या नंतर त्यांनी कोर्टाने सांगितलं कुठले ठोस पुरावे नाही आहे, हे सगळं ऐकीव माहितीवर केलं गेलं आहे. या अनुषंगाने समजा ती गोष्ट कदाचित त्यांना माहीत नसेल तर त्याच्यासाठी मी त्यांना माहिती करून देण्याचा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मग या प्रेस या कोर्ट ऑर्डरच्या माध्यमातून पत्रपरिषद घेतली होती.
आजी आणि माजी गृहमंत्र्यांमधल्या आरोप प्रत्यारोपांमुळे आणि आता समित कदम यांनी केलेल्या दाव्यांमुळे राज्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.